नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता ज्यावेळेस मित्रांनो आपल्या ह्या शारदाताईला सर्व जेव्हा ह्या काव्याचं आणि ह्या जीवाचं एकमेकांवर जे प्रेम आहे त्याचं सत्य समजल्यामुळे या आपल्या शारदाताईने खूप टेन्शन घेतलेलं असतं आणि ते टेन्शन घेतल्यामुळे आता शारदाताईला माइंड हार्ट अटॅक आलेला असतो. त्यामुळे आता इकडे शारदाताई ह्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतात. दुसरीकडे आपला पार्थ आणि नंदिनी, काव्या, जीवा हे सर्वजण गाडीमध्ये बसून इकडे देशमुखांच्या घरी चाललेले असतात. आणि त्याच वेळेस इकडे जेव्हा हे धनंजयराव आपल्या शारदाताईंची तब्येत अचानक बिघडल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात आणि डॉक्टर जेव्हा चेकअप करतात तेव्हा डॉक्टर सांगतात की यांना माइंड हार्ट अटॅक आलेला आहे. इकडे आता ज्यावेळेस काव्या, जीवा, नंदिनी आणि पार्थ हे गाडीमध्ये जेव्हा चाललेले असतात त्याच वेळेस इकडे शारदाताईंची तब्येत अशी अचानक बिघडल्यामुळे धनंजयराव हे मुलींना कॉल करत असतात. परंतु इकडे ज्यावेळेस ही जीवा, नंदिनी आणि पार्थ व काव्या हे सर्वजण जेव्हा गाडीमध्ये चाललेले असतात तेव्हा काव्याने ठरवलेलं असतं की काहीतरी झालं तरी मला आज जे सत्य आहे ते यांना सर्वांना सांगायचं आहे, कारण घरी सर्वांसमोर एवढं सर्व बोलणं शक्य होत नाही आहे. त्यामुळे मला आत्ताच्या आत्ता यांच्या कानावर माझं आणि जीवाचं जे एकमेकांवर प्रेम आहे ते मला यांच्या कानावर म्हणजे नंदिनीताई आणि हा जो काही पार्थ असतो यांच्या कानावर मी जर हे घातलं तर नक्कीच मला आणि जीवाला एकमेकांबरोबर पुन्हा लग्न करता येईल असा ह्या काव्याचा मनामध्ये विचार सुरू असतो. आणि तेव्हा आता काव्या खूप मोठ्याने ओरडते, थांबा, गाडी थांबवा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावेळेस इकडे नंदिनी आणि जो काही पार्थ असतो हे दोघे या आपल्या काव्याकडे बघत राहतात. नंदिनी बोलते की काय बोलायचं काव्या तुला, अगं आपण घरी बोलूयात ना. तर इकडे काव्य बोलते की नाही ताई, घरी नाही बोलता येत म्हणून मी तुम्हाला इथेच थांबून सर्व काही सत्य मला सांगायचं आहे असं काव्य ही नंदिनीला बोलते. आता जीवाला माहीत असतं की ही काव्या काय सांगणार. काव्याला फक्त एवढंच सांगायचं आहे की माझं जीवावर प्रेम आहे आणि मला डिवोर्स हवा आहे, हेच काव्याला बोलायचं, हे सत्य ह्या आपल्या जीवाला माहीत असतं. त्यामुळे जीवा खूप टेन्शनमध्ये येतो आणि जीवा ह्या पार्थला बोलतो की चला गाडी थांबवू नका. तर पार्थ बोलतो की काव्याला काहीतरी बोलायचं आहे, जीवा तू गाडीच्या खाली उतर. तर पार्थ आता जेव्हा जीवाला गाडीच्या खाली उतरण्यासाठी सांगतो, परंतु जीवा काही गाडीच्या खाली उतरण्यास तयार नसतो. परंतु आता पार्थने खूप रिक्वेस्ट केल्यामुळे जीवा गाडीच्या खाली उतरतो. इकडे आता ही जी काही काव्या असते ती बोलते की मला सासरी यायचं नाही आहे. तर नंदिनी ताई तिची समजूत काढत असते. नंदिनी बोलते की अगं काव्या तू असं काय करतेस, असं करून नाही जमणार. त्यावेळेस इकडे आता ही काव्या पुढील एक सत्य अजून सांगणार असते. काव्य बोलते की मला अजून एक सत्य सांगायचं आहे. तेवढ्यामध्ये आता नंदिनीच्या मोबाईलवर इकडे धनंजय रावांचा कॉल आलेला असतो आणि काव्य बोलते की आत्ता उचलूच नको ताई तू बाबांचा फोन. तर इकडे नंदिनी बोलते की नाही नाही असं करून जमणार नाही, बाबांचं काहीतरी काम असेल महत्त्वाचं, मी उचलते फोन. आणि तेवढ्यात आता नंदिनीही तो कॉल उचलते आणि इकडे आता त्या कॉलवर बोलू लागते. तेवढ्यामध्ये आता धनंजयराव बोलतात की अगं तुझ्या आईची तब्येत बिघडली आहे, आम्ही सिटी हॉस्पिटलला आलेलो आहे. तेवढ्यात आता नंदिनी बोलते की काय झालं बाबा. त्यानंतर धनंजयराव सर्व घडलेला प्रकार ह्या नंदिनीला सांगतात. इकडे आता पुन्हा जे काय काव्याला सत्य सांगायचं असतं की माझं जीवावर प्रेम आहे ते सत्य सांगायचं राहूनच गेलेलं असतं, कारण शारदाताईंची तब्येत अशी अचानक बिघडल्यामुळे आता ह्या काव्याला जे जीवावर प्रेम असल्याचं सत्य सांगायचं असतं ते राहून गेलेलं असतं. त्यामुळे काव्य ते सत्य सांगतच नाही आणि सर्वजण पटकन गाडीमध्ये बसतात आणि इकडे सिटी हॉस्पिटलला यायला निघतात. नंतर आता इकडे मालिनीताई इकडे घरामध्ये असते, ती खूप पार्थ, नंदिनी, काव्य आणि जीवा यांची खूप वाट बघत असते. इकडे आता जी वसू आत्या आणि रम्या असतात त्या दोघी एकमेकींशी कुजबुजू लागतात. ही इथे वाट बघते, तिकडे ते गेले असतील हॉटेलला जेवायला. तेवढ्यामध्ये आता मालिनीताई बोलतात की ते जर हॉटेलला गेले ना तर खूपच बरं होईल, कारण मला सुद्धा खूप आनंद होईल. आता हे ऐकल्यानंतर इकडे आता ही जी काही वसू असते व रम्या असते त्या दोघी एकमेकांकडे बघत थोडंसं नाक मुरडतात. त्यानंतर आता जेव्हा हा जीवा जो असतो तो ह्या आपल्या धनंजय रावांसाठी कॉफी घेऊन येतो. धनंजय राव कॉफी घ्यायला तयार नसतात तर नंदिनी त्यांना कॉफी पिण्यासाठी आग्रह करते. त्यानंतर ते थोडेसे कॉफी पितात. पुढे असं बघायला मिळतं की आता अजून एक कॉफी ह्या जीवाने आपल्या हातात आणलेली असते. जी कॉफी ह्या जीवाच्या हातात असते ती कॉफी आता हा जीवा ह्या नंदिनीसमोर देतो, परंतु नंदिनी कॉफी घ्यायला तयार नसते. नंदिनी बोलते की नाही नको मला ती कॉफी. परंतु ज्यावेळेस जीवा ह्या नंदिनीला ती कॉफी देत असतो तेव्हा काव्याने बघितलेलं असतं. काव्याच्या मनाला वाईट वाटत असतं. काव्य बोलते की मला तर कॉफी खूप आवडते. ज्यावेळेस जीवा आणि काव्य हे दोघे एकमेकांना भेटलेले असतात, एकमेकांना ह्या लग्नाच्या अगोदर जेवढ्या वेळेस ते भेटलेले असतात तेवढ्या वेळेस या काव्याला जी कॉफी आवडते तीच कॉफी जीवा आणि काव्य दोघे पिलेले असतात. त्यामुळे ज्या काही आठवणी लग्नाच्या अगोदरच्या असतात त्या सर्व आठवणी ह्या आपल्या काव्याला आठवतात आणि आपल्याला हीच कॉफी आवडत होती आणि आज हीच कॉफी जीवाने आणली आणि तो माझ्यासमोर नंदिनीला देतोय असा प्रश्न काव्याला पडलेला असतो. हे काय काव्याच्या मनाला सहन होत नाही आणि काव्य लगेच इकडे ज्या शारदाताई I C यूच्या रूममध्ये असतात तिथे ही काव्य जाते. आता तिथे गेल्यानंतर काव्य ही आपल्या आईच्या डोक्यावरून हात फिरवते आणि काव्याला एक थोडंसं वाईटही वाटत असतं. आपण जर हे मनातलं जे सत्य आहे की माझं आई जीवावर प्रेम आहे ते सत्य सांगितल्यामुळे आता आईची परिस्थिती अशी होऊन बसलेली आहे असा काव्याला पश्चाताप होऊ लागतो. परंतु आता काव्याच्या कपाटामधून जे लॉकेट पडलेलं असतं ते शारदासमोर पडल्यामुळे ह्या जीवावर जे काही प्रेम आहे त्या सत्याचा उलगडा ह्या शारदासमोर झाल्यामुळे काव्याला नाईलाजाने सर्व काही आईला सत्य सांगावं लागलेलं असतं. आता इकडे ही काव्य जी असते ती रूममध्ये येते आणि शारदाताईच्या डोक्यावर हात ठेवते. तेवढ्यात आता शारदाताई शुद्धीवर येतात, कारण शारदाताईंनी सर्व काही काव्याचं टेन्शन घेतलेलं असतं. जेव्हा ही काव्य आपल्या आईला आई अशी हाक मारते तेव्हा ही शारदाताई लगेच डोळे उघडते आणि काव्याला बोलते की काव्या. तर इकडे काव्य लगेच आईसमोर हात जोडते आणि काव्य बोलते की आई, खरोखर माझ्यामुळे तुझ्यावर आज ही वेळ आलेली आहे. मी जर तुला काही सत्य सांगितलं नसतं तर तू कसलंही टेन्शन घेतलं नसतं. त्यानंतर इकडे शारदाताई बोलतात की मला एक सांग, तू नंदिनी आणि पार्थला तुझ्या मनातील सत्य सांगितले का? त्यावेळेस काव्य बोलते की नाही आई, आम्ही गाडीमधून घरीच चाललो होतो आणि तेवढ्यामध्ये रस्त्यामध्ये आम्ही हे सर्व सत्य सांगण्यासाठी मी सर्वांना थांबवलं होतं, परंतु तेवढ्यात बाबांचा कॉल आला आणि बाबांनी सांगितलं की तब्येत आईची अशी अचानक बिघडली, त्यामुळे आम्ही सर्व सिटी हॉस्पिटलला आलो आई, असं काव्यही आपल्या आईला सांगते. त्यावेळेस आता इकडे शारदाताई बोलतात की हे बघ काव्या, तुला जर ह्या तुला तुझ्या सुखाचा विचार करायचा असेल तर तू नंदिनी आणि ह्या आपल्या पार्थच्या कानावर ज्या गोष्टी तुझं जीवावर प्रेम आहे त्या गोष्टी तुला घालाव्याच लागतील, तरच काहीतरी मार्ग निघेल, असं सुद्धा ह्या आपल्या शारदाताईने ह्या आपल्या काव्याला सांगितलेलं असतं. त्यामुळे आता काव्या एकीकडे रडतही असते, एकीकडे आईची तब्येतसुद्धा ह्या काव्याला महत्त्वाची असते. काव्या बोलते की काय करावं आता आणि काय नाही, परंतु आता तेवढ्यामध्ये ज्यावेळेस ह्या काव्य आणि ही शारदा बोलत असतात तेवढ्यामध्ये नंदिनी तिथे येते. नंदिनी लगेच या आपल्या आईला बोलते की आई, नेमकं तुमचं काय सुरू आहे, काय सांगायचं आहे? आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ह्या शारदाचं जे बोलणं आहे ते नंदिनीने ऐकलेलं असतं. नंदिनी लगेच आपल्या आईजवळ येते, आईला विचारते की आई, अगं तू नेमकं कसलं टेन्शन घेते? त्यावेळेस शारदा बोलते की हे बघ नंदिनी, मला तुझ्याकडून एक वचन हवं आहे. तर नंदिनी बोलते की नेमकं आई कसलं वचन? तर ही शारदा बोलते की मला तुला अगोदर वचन द्यावं लागणार आहे, तू मला अगोदर वचन दे तरच मी तुला पुढे सर्व काही सत्य सांगते, असं पण इकडे शारदा ही नंदिनीला बोलत असते. आता नंदिनीची जरी वचन देण्याची इच्छा नसते, परंतु आता आईला अटॅक आलेला आहे, आईला जास्त टेन्शन देऊन जमणार नाही, त्यामुळे आईने जरी आपल्याकडून वचन मागितलेलं आहे तरी आपल्याला हे वचन आईला द्यावंच लागणार आहे. त्यामुळे आता कुठलाच विचार न करता नंदिनी ही आपल्या आईला वचन देते की आई, तू जसं म्हणेल तसं मी ऐकायला तयार आहे. आणि त्याच वेळेस मित्रांनो काव्यासुद्धा जवळ उभी असते. आता काव्या ही आपल्या आईकडे बघत राहते, परंतु आता ही जी काही आपली काव्या आणि नंदिनी दोघी एकमेकीकडे बघतात आणि तेवढ्यात आता इकडे जी शारदा आहे ती नंदिनीला बोलते की हे बघ नंदिनी, मी तुला आज खरं सत्य सांगते, अगं आपल्या काव्याचं जीवावर प्रेम आहे. अगोदर ते दोघे एकमेकांवर खूप प्रेम करत होते, परंतु तू गायब झाल्यामुळे काव्याला पार्थशी लग्न करावं लागलं आणि त्यांच्या दोघांचं लग्न झाल्यामुळे जीवाने तुझ्याशी लग्न केलं, परंतु काव्या कशी राहील त्या घरात तू सांग मला. तिचं जर जीवावर प्रेम आहे मग मला सांग, तिचं जर जीवावर प्रेम असताना तू जर जीवाशी संसार करणार हे कसं तिला सहन होईल सांग मला नंदिनी तू. त्यामुळे नंदिनी काव्या त्या घरामध्ये यायला तयार नाही आहे. तू काही कर परंतु तू जीवाला डिवोर्स दे, मग आपली काव्या जीवाशी लग्न करील आणि तुझा आणि पार्थची जो काही अगोदर लग्न सोहळा जमलेला होता तो आपण विवाह पुन्हा करून देऊ. फक्त तू माझा जे हे वचन दिलेलं आहे ते वचन माझं पूर्ण कर, असं पण इकडे शारदा ही नंदिनीला बोलते. ज्यावेळेस शारदाच्या तोंडातून हे सर्व सत्य नंदिनी ऐकत असते तेव्हा नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण मित्रांनो, आज आपल्या जो खऱ्या अर्थाने नवरा झालेला आहे त्याचं जर आपल्या बहिणीवर एकमेकांवर त्यांचं दोघांचं प्रेम होतं हे जर आपल्याला माहीतच नाही आणि त्यामुळेच काव्य एवढी चिडचिड करते हे सर्व सत्य आता ह्या नंदिनीच्या लक्षामध्ये आलेलं असतं. परंतु आता आईला वचन दिल्यामुळे आईचं जे वचन दिलेलं आहे ते तर नंदिनीला पूर्ण करावं लागणार आहे. तर मित्रांनो, आता नेमकं आता ह्या शारदाताईला जे वचन दिलेलं आहे ते नंदिनी कशी पूर्ण करणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.